हाय, Shilpas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण राहिलेल्या चिकनच्या कालवणाचा वापर करून मसाले भात बनवूयात. तर इथे मसाले भात बनवण्यासाठी मी राहिलेल्या चिकनचं कालवण घेतलेलं आहे. त्याचबरोबर बिर्याणी राईस घेतलेला आहे. बिर्याणी राईस नसेल, कणी देखील असेल तरीही चालेल. तर मी इथे 3 छोटे ग्लास, ज्याने आपण चहा पितो तसले ग्लास मी इथे तांदूळ घेतलेला आहे. याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. हे पहा, इथे आपला तांदूळ धुवून झालेला आहे. आता गॅसकडे वळूयात. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये मी 2 पळी तेल टाकते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे. तर इथे आपले तेल गरम झालेलं आहे. मी यामध्ये 1 टीस्पून शहाजिरे टाकत आहे. शहाजिरे नसेल, साधे जिरे असेल तरीही चालेल. 1 तमालपत्र, 2 हिरव्या वेलच्या, थोडीशी दालचिनीचा तुकडा, 4 काळी मिरी, 4 लवंगा टाकून याला थोडंसं परतायचं आहे. आता हे परतलं की यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे टाकते. कांद्याबरोबरच यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट देखील टाकली आहे आणि याला लालसर होईपर्यंत परतून घेते. कांदा लालसर परतला की त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकत आहे. टोमॅटोबरोबरच त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. आपण कालवणात देखील मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ चाखून बघूनच टाकायचं आहे. टोमॅटो देखील आपल्याला नरम होईपर्यंत परतायचा. टोमॅटो नरम झाला की त्यामध्ये आपण हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, धने पावडर टाकून याला थोडंसं परतून घेऊयात. हे मसाले परतले की त्यामध्ये आपण धुवून घेतलेलं तांदूळ देखील परतून घ्यायचं आहे. तांदूळ परतल्यामुळे आपला जो मसाले भात आहे तो मोकळा मोकळा होणार आहे. 5 मिनिटं तांदूळ चांगला परतायचा आहे. तांदूळ परतला की त्यामध्ये आपण जे कालवण आपलं राहिलेलं होतं ते यामध्ये ओतायचं आहे. कालवण म्हणजे चिकनचं कालवण, चिकन असेल मटण असेल कोणतंही, तर हे कालवण यामध्ये मिक्स करायचं आहे. आपण जे हे कालवण ओतलेलं आहे त्यात आपला भात शिजणार नाही, त्यामुळे मी यामध्ये गरम पाणी देखील ओतलेलं आहे.
हे गरम पाणी मिक्स करून त्यामध्ये मी 1 चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि त्यावर झाकण ठेवून भात शिजू द्यायचा आहे. जर कुकरमध्ये शिजवणार असाल तर 1 किंवा 2 शिट्टीमध्ये आपला हा भात झटपट तयार देखील होतो, पण मी इथे तुम्हाला कढईमध्ये दाखवते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, अजिबात हायवर ठेवायची नाही, नाही तर भात आपला खाली करपून जाईल. इथे पहा आपला भात चांगला शिजलेला आहे, कारण चिकनच्या रस्स्यामधलं ऑलरेडी चिकन तर शिजलेलं होतं, आपल्याला फक्त भात शिजवायचा होता. तर तयार झालेला आहे आपला हा चिकनचा मसाले भात. हा भात तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.